माझे नाव कुमारी स्नेहा प्रकाश समर्थ. मी मीनाताई माध्यमिक विद्यालय, नवखडा येथे इयत्ता आठवीमध्ये शिकत आहे. माझ्या विज्ञान शिक्षिका कुमारी ठाकरे मॅडम यांच्या मार्गदर्शनात मी प्राणीपेशीची थ्री डी प्रकृती तयार केली आहे. त्यासाठी मी एक खरडा, रंगीत क्ले, गोंद, स्ट्रॉ, जिलेटिन व प्लास्टिकचा डब्बा इत्यादी साहित्यांचा वापर करून प्राणीपेशीची थ्री डी प्रकृती बनवलेली आहे. या प्रकृ या प्रतिकृतीत मी केंद्रक, प्रद्रव्य पटल, रिक्तिका, रायबोझोम व दोन्ही प्रकारच्या आंतरद्रव्य जालिका रंगीत क्लेचा वापर करून इत्यादी पेशी अंगके तयार केले आहे व ते एका गोल खरड्यावर चिपकवून वरून जिलेटिन लावलेले आहे. या या प्राणीपेशीमध्ये मी केंद्रक, केंद्रकी, खडब गुळगुळीत आंतरद्रव्य जालिका, खडबडीत आंतरद्रव्य जालिका, तंतुकणिका, रायबोझोम, रिक्तिका, गॉल्जी बॉडी, लायसोसोम दाखवलेले आहे. या प्रतिकृतीत मी केंद्रक, प्रद्रव्य पटल पटल म्हणजेच प्रद्रव्य पटल, तंतुकणिका, केंद्रकी, Golgi body Golgi body, ribosome, रिक्तिका या व दोन्ही प्रकारच्या आंतरद्रव्य जालिका रंगीत क्लेचा वापर करून इत्यादी पेशी अंगके तयार केले आहे व ते एक गोल खरड्यावर चिपकवून वरून जिलेटिन लावलेले आहे व चिप वरून जिलेटिन लावलेले आहे. या प्रतिकृतीच्या माध्यमातून मला प्राणीपेशीतील सर्व अंगके व त्यांची रचना व कार्य चांगल्या प्रकारे समजले आहे. यानंतर मी पेशी अंगकाचे कार्य सांगत आहे. जसे केंद्रक सर्व चयापचय क्रिया व पेशी विभाजन यावर नियंत्रण ठेवते. आंतरद्रव्य जालिका आंतरद्रव्य जालिका पेशीला आधार देते व प्रथिनांचे वहन करते. गॉल्जी काय हे पेशीतील स्रावी अंगक आहे व गॉल्जी काय हे पेशीतील स्रावी अंगक आहे व रिक्तिका व रिक्तिका स्रावी पिटिकांची निर्मिती करते. लयकारिका व लयकारिका पेशीत घडणाऱ्या चयापचय क्रियामध्ये जे टाकाऊ पदार्थ होतात त्यांची विल्हेवाट लावणारी संस्था म्हणजे लयकारिका. तंतुकणिका हे ए टी पी होय ऊर्जा समृद्धी संयुग तयार करते व रिक्तिका पेशीचा परासरणीय दाब नियंत्रित ठेवते व पेशीतील घटक द्रव्याची साठवण करते. अशा प्रकारे मी तुम्हाला प्राणीपेशीची रचना व कार्य थ्री डी प्रतिकृतीच्या व आकृतीच्या सहाय्याने सांगितले आहे.